हे ऐक ना, तुला एक बोलू का?
बोला की.
लय दिवस झालं तुला बोला बोलायचा प्रयत्न करतोय, पण माझं काय धाडस होणं झाले. आपण कमवलेले एक चाळीस हजार रुपये घरात आहेत. मी म्हणतो एक वासरू घ्यावं आणि सांभाळावं आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरायचं. काय म्हणणं आहे तुझं, सांगशील का नाही?
बरोबर आहे तुमचं म्हणणं, तुम्हाला नाद आहे बैलगाडी क्षेत्राचा. पण वासरू जर घ्यायचं म्हटलं, तुम्ही एक वासरू घ्याचाल, नंतर त्याला वायदीसाठी परत अजून तुम्हाला हे करावं लागणार. त्या वासराला सांभाळायला जागा नाही आपल्याकडं, ठेवायला जागा नाही, त्याला खाद्यपाणी द्यावं लागणार. आपल्याला पण खर्च भरपूर आहेत ना. आपण इकडे कष्ट करणार, इकडे घालवणार. कसं वाटतंय तुम्हाला? पोरांच्या शाळेचा खर्च आहे, त्याच्यासाठी पण आपल्याला मेहनत करावी लागणार आहे. त्याला पण खाद्यपाणी द्यावं लागणार, त्यासाठी पळवायला त्याला लागणार.
बरोबर आहे तुझं. चालतंय मग आता तुझ्या म्हणण्यानं आपल्याला खर्च बी भरपूर आहे आणि बैल उद्याच्याला घेतला तरी पहिऱ्यासाठी मला लय जणांनी फोन करायला लागणार आणि आजकाल वायदी पण भरपूर मागते ती.
हो, ते पण आहे. वायदी भरपूर मागणार, पैऱ्यासाठी तुम्हाला अजून पुन्हा त्याच्या नाही त्याच्या त्याच्या नाही त्याच्या पाठीमागं पळावं लागणार.
आणि आता पावसाळा चालू होईल, तंगी होईल, नंतर बघू. आपण आता रात्रंदिवस कष्ट करतोय, हे आपल्या फॅन लोकांनी एवढं आपल्याला सपोर्ट केला, आपल्या इथपर्यंत पोहोचवलं आहे, असं त्यांची कामं करत राहतो मी. बरं झालं तू माझे डोळे उघडले लवकर, नाहीतर मी डायरेक्ट निर्णय घेतला असता पुन्हा डोक्यात दगड फोडून घ्यायला लागला असतं, पुन्हा आणि गॅस विकायचं, पुन्हा आपल्या विकताना कोणाला किंमत आली नसती. चालते, राहून देईल, आपण बैल घ्यायचा कॅन्सल करूया आणि हाय ते मी काम करत राहतो.
बैल घेऊया, तुम्हाला आहेच ना तर आपण घेऊया, पण तर थोड्या दिवसांनी, थोड्या दिवस थांबूया.